चिमणीपासून आहे धोका. आता हे सत्य आहे की असत्य हे तुम्ही व्हिडिओ पाहिल्यावरच तुम्हाला समजेल. माणसाच्या अगदी जवळ राहणारा हा पक्षी असून कीटक, धान्य, मध, शिजवलेले अन्न, सूर्यफुलाच्या बिया असे सर्व प्रकारचे खाद्य खातो. तर असं नक्की काय घडलेलं आहे की या चिमणीपासून खरंच महिलांना, माणसांना धोका आहे का? चला तर मग बघूया हा संपूर्ण रिपोर्ट. विणीचा हंगाम वर्षभर असू शकणारा पक्षी अशी ओळखही या पक्षाची आहे. गवत, कापूस, पिसे मिळतील त्या वस्तू वापरून घराचं छत, वळचणीच्या जागा, दिव्यांच्या मागे, झाडावर असं कुठंही घरटे बांधतो. मादी फिकट हिरव्या पांढऱ्या रंगाची, त्यावर तपकिरी ठिपके असलेली 4 ते 5 अंडी देते. अंड्यांच्या रंगात स्थानिक बदलही आहेत. नर मादी घरटे बांधण्यापासून अंडी उबविणे, पिल्लांना खाऊ घालणं वगैरे सर्व कामं मिळून करतात. तर काय आहे परिस्थिती? महिलांना खरंच धोका आहे का चिमणीपासून? त्याचा थेट परिणाम शरीरावर काय होतो? तर तुम्हाला घाबरण्याची गरज आहे का? हे सुद्धा आपण आता यापुढे बघूया. खरं तर आपल्या परिसरात जर चिमणीनं घरटं बांधलं तर आपल्याला त्यांचा आवाज, कुजबूज या सर्व गोष्टींमुळे वातावरण अगदी आनंदीमय झाल्यासारखं वाटतं. परंतु काही लोक गैरसमजनी असं म्हणतात की हा तर अपशकुन आहे, पण ते खोटं आहे. चिमण्यांचं आयुष्य 6 महिने ते 3 वर्षापर्यंत असतं. ज्ञात असलेली सर्वात वयस्कर वन्य चिमणी जवळपास 2 दशकं जगली. त्याचबरोबर नोंद असलेली सर्वात वयस्कर कैदेतील चिमणी 23 वर्ष जगली. चिमण्यांच्या बाबतीत एक अशी वदंता आहे की एखाद्या चिमणीला माणसानं पकडलं आणि परत सोडलं तर बाकीच्या चिमण्या त्या चिमणीला त्यांच्यामध्ये घेत नाहीत व चोचीनं मारतात किंवा तिला बहिष्कृत करतात, प्रसंगी जीव देखील घेतात. अलीकडे वाढत्या शहरीकरणामुळे वृक्षांची तोड खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. परिणामी चिमण्यांची संख्या झपाट्यानं कमी होत आहे. विशेषतः शहरांमध्ये मोबाईल टॉवर्समधून होणारे विद्युत चुंबकीय उत्सर्जन, आधुनिक प्रकारच्या घरबांधणी पद्धतीमुळे घरट्यांच्या जागांची, अन्नाची अनुपलब्धता, शहरामधील वाढतं प्रदूषण तसेच शेतात होणारा रासायनिक खते व कीटकनाशक यांचा वापर यांसारख्या अनेक कारणांमुळे चिमण्यांची संख्या झपाट्यानं कमी होत आहे. 20 मार्च हा दिवस दरवर्षी जागतिक चिमणी दिवस म्हणून पाळला जातो. हा दिवस त्यांच्या संख्येबद्दल लोकांमध्ये जागृती घडवून आणण्यासाठी साजरा केला जातो. या काळात चिमणींची संख्या कमी होती. वीज, मोबाईलमधून येणाऱ्या विद्युत चुंबकीय लहरीमुळे चिमणीच्या आणि इतर पक्षी यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होताना दिसत आहे. चिमणी शाकाहारी आणि मांसाहारी देखील आहे, कारण ती कीटकसुद्धा खाते. चिमण्यांच्या एकूण 43 प्रजाती आहेत.
शहरी भागात फारशी न आढळणारी चिमणी म्हणजे पीतकंठी चिमणी. या चिमणीला रानचिमणी म्हणतात. ही चिमणी प्रामुख्यानं नाशिक शहराबाहेरील जंगलात परिसरात आढळते. विख्यात पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांना एकदा एक मृत चिमणी आढळली होती. त्यांनी तिला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीत नेऊन परीक्षण केली असता ती हाऊस स्पॅरो नसल्याचा निष्कर्ष निघाला. या चिमणीच्या मानेजवळ एक पिवळा ठिपका असतो, यामुळे या चिमणीला पीतकंठ असं म्हणतात. तसेच ती रानात दिसून येते, त्यामुळे तिला रानचिमणीही म्हणतात. ही चिमणी प्रामुख्यानं हर्सुलपेठ, इगतपुरी या भागात आढळते. रानचिमणीही आता काही अंशी कमी होत चालली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे चिमणीची शिकार. रानावनात गलैरनं चिमणीची शिकार केली जाते. रानावनातील नागरिकांमध्ये पक्ष्यांबद्दल असलेलं अज्ञान तसेच काही ठिकाणी अशा पक्ष्यांचा अन्न म्हणूनही वापर केला जातो. त्यामुळे चिमण्यांना पारद केले जात असल्यानं अशा चिमण्याही कमी होत चालल्या. नेचर कॉन्झर्वेशन सोसायटी आणि वन विभागाच्या ग्रामीण भागात या संदर्भात जनजागृतीचे गेले 7 ते 8 वर्षापासून काम सुरू आहे. तेव्हा या सगळ्या अफवा आहेत आणि खरं तर पक्ष्यांचं घरटं घरात असणं किंवा आजूबाजूला पक्षी असणं हे कधीही चांगलंच आहे.